अमरावतीकरांची सूनवर किती अत्याचार या उद्धव ठाकरेंनी केला, म्हणून उद्धव ठाकरे घरी बसून घाबरून दुसऱ्या पक्षाला इथे उमेदवारी दिली. अरे नवनीत राणाच्या राजकारण म्हणजे बेरोजगार मुलांच्या हातात रोजगार देणं. अरे नवनीत राणाच्या राजकारण बेघर लोकांना, गोरगरिबांना त्यांच्या डोक्यावर छत देण्याचं राजकारण नवनीत राणा या मतदारसंघामध्ये करते. अरे शेतमजदूर, शेतकऱ्यांची आवाज म्हणून त्या पार्लमेंटमध्ये जाऊन बोलण्यासाठी नवनीत राणा राजकारण करते. अरे स्वतःचे घराचे प्रॉपर्टी वाढण्यासाठी नवनीत राणा राजकारण करत नाही. आणि मी तेव्हाही आदरणीय म्हणून सगळे विरोधकांना सांगत होती, विरोध फक्त पंचवीस दिवसाचा आहे, त्याच्या पहिले सुद्धा आणि त्याच्या नंतर सुद्धा हा प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझे अमरावतीकर आहे, माझा कुटुंबाचा सदस्य आहे. जर माझ्या जीवनात माझी खरे माईबाप कुणी असन, एक आई वडिलांनी जन्म दिला पण दुसऱ्यांनी जीवन दान देऊन या अमरावतीची खासदार करण्याचं सौभाग्य मला दिलं, असे माझे सगळे माईबापांना मनापासून मी नमस्कार करते. आज रवीजींनी आपले पोटतिडकी, आपली तळमळ, माणसाने किती मेहनत करावं, किती तळमळ करावं, शेतकरी, शेतमजदूर, महिलांसाठी, युवकांसाठी, आपल्या क्षेत्रासाठी, जन्म जिथे झाला त्या क्षेत्राच्या विकासासाठी किती तळमळ, किती जीवाच्या रान आणि रक्ताच्या शेवटच्या थेंब देण्याचं काम करते, त्याच पद्धतीने रवीजींनी आपली पोटतिडकी आपल्या सगळ्यांसमोर बोलून दाखवली. अरे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जे लोक मोठे मोठ्यांनी, मी सगळ्यांचा आदर करते, मी खूप लहान आणि खूप नवीन आहे या क्षेत्रामध्ये. माझा राजकारण माझ्या जनतेचा विकास आहे, माझा राजकारण माझे स्वतःला भर घर भरण्यासाठी नाही. अरे माझा राजकारण आहे या क्षेत्रातल्या युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देणं. अरे नवनीत राणाचा राजकारण म्हणजे बेरोजगार मुलांच्या हातात रोजगार देणं. अरे नवनीत राणाचा राजकारण बेघर लोकांना, गोरगरिबांना त्यांच्या डोक्यावर छत देण्याचं राजकारण नवनीत राणा या मतदारसंघामध्ये करते. अरे शेतमजदूर, शेतकऱ्यांची आवाज म्हणून त्या पार्लमेंटमध्ये जाऊन बोलण्यासाठी नवनीत राणा राजकारण करते. अरे स्वतःचे घराचे प्रॉपर्टी वाढण्यासाठी नवनीत राणा राजकारण करत नाही. आणि मी तेव्हाही आदरणीय म्हणून सगळे विरोधकांना सांगत होती, विरोध फक्त पंचवीस दिवसाचा आहे, त्याच्या पहिले सुद्धा आणि त्याच्या नंतर सुद्धा हा प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझे अमरावतीकर आहे, माझा कुटुंबाचा सदस्य आहे आणि त्यांचा मान सन्मान करण्याचं काम एक लहान पाच वर्ष या क्षेत्रामध्ये राहिली, पण आजपर्यंत तोंड भरून माझे अमरावतीकरांवर माझी लिमिट सोडून मी कधीच बोलली नाही आणि माझी संस्कृती नाही आणि मी ते कधी करणार नाही.
देवेंद्रजी दादा, माझे बापाचं नाव काढतात, माझे वडिलांचं नाव काढतात. अरे माझे वडिलांनी त्या बॉर्डरवर अरे देशासाठी योगदान दिलेला बाप आहे माझा, आणि माझा खरा बाप छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मी पाहते या मैदानामध्ये ज्या बापांच्या विचारावर या मैदानामध्ये मी उतरली आहे, जर असे मुलांचे वर कोणाचा बाप काढत असाल तर त्याला धडा शिकवण्यासाठी नवनीत राणा नाही, या अमरावतीची महिला, तो शेतकरी, तो शेतमजदूर आणि तो आदिवासी त्यांना धडा शिकवणार आहे. ती नवनीत राणा धडा शिकवण्यासाठी या मंचावर उभी नाहीये. अरे माझ्या क्षेत्रातला विकास, जेव्हा तेहतीस महिन्याची सरकार होती, अत्याचार करावं तर एक बाईवर किती अत्याचार करावं. अरे अत्याचार म्हणजे काय असते? हनुमान चालीसा फक्त म्हणतो म्हणलं म्हणाली तर चौदा दिवस एक मुख्यमंत्रीला शोभणार आहे काय की हनुमान चालीसा फक्त वाचतो म्हणून सांगितलं तर चौदा दिवस मध्ये जेलात टाकलं उद्धव ठाकरेंनी. त्यांना माझा प्रश्न आहे, अरे आपल्यापेक्षा लहान लोकांना आतमध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही, तुम्ही ताकदवर होत नाही. बरोबरीच्या माणसासोबत टक्कर घेतली असती तर तेव्हा तुम्हाला कळलं असतं, अरे मी तर खूप सामान्य परिवारातून बिलॉंग करते, सोन्याच्या ताटात माझा जन्म झाला नाही, ती ताट मी माझ्या मेहनतीने आणि रक्ताच्या पाणी आणि एक एक थेंब या क्षेत्रामध्ये दिली आणि मग ती ताट मी तयार केली. आणि या क्षेत्राची सूनला, या क्षेत्रामध्ये जेव्हा आदिवासी क्षेत्रामध्ये फिरते त्या क्षेत्राचे लोक मला म्हणतात आमची मुलगी आमची बहीण आहे, आमची सून आहे. या क्षेत्रातले लोक आणि कोणी घाबराव तर किती घाबराव. पाच वेळा या मतदारसंघाच्या ज्या पक्षाने प्रतिनिधित्व केला, आज त्यांची ताकद नाही झाली की या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केला पाहिजे होता. किती घाबरट आहे की पक्षाला, महाआघाडीला त्यांनी आग्रह सुद्धा नाही केला की अमरावती आम्हाला पाहिजे म्हणून. त्यांना माहिती आहे अमरावतीकरांची सूनवर किती अत्याचार या उद्धव ठाकरेंनी केला, म्हणून उद्धव ठाकरे घरी बसून घाबरून दुसऱ्या पक्षाला इथे उमेदवारी दिली. आनंद या गोष्टीचा वाटते की या क्षेत्रामध्ये जे विकासाचं धोरण मी घेऊन या मतदारसंघामध्ये एक निर्दलीय सांसद म्हणून मी प्रतिनिधित्व केला. मी गेल्या पाच वर्षापासून दादा, आमची नशीब आहे की तुमच्यासारखे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या Maharashtra ला लाभले होते दोन हजार चौदा ते आतापर्यंत.
कारण जे विकासाचं धोरण घेऊन या मैदानात मी दोन हजार एकोणीस मध्ये उभी होती, ते एक एक वाक्य दादा सगळ्यात महत्वाचं, गोर गरीब लोक जेव्हा सहाशे रुपये निराधार श्रावणबाळ हँडिकॅप मतिमंद लोकांना भेटायचं तेव्हा मी यांना शब्द दिला होता, जर आमच्या सारखे युवक जर या क्षेत्राचं प्रतिनिधित्व कराल तर ते सहाशे पासून दोन हजार रुपये आपण करू. आणि माझं नशीब की या देशावर सगळ्यात गोर गरिबांची भावना जाणणारा आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी विराजमान झाले आणि दोन हजार चौदा मध्ये आपण मुख्यमंत्री झालात आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री झालात आणि सहाशे ते पंधराशे रुपये आपण केले. घरकुलाचा प्रश्न, पंतप्रधान आवास योजनाचा प्रश्न, पी आर कार्डचा प्रश्न, प्रत्येक गोरगरीब महिलांना, अरे जास्त स्वप्न नसते माझे महिलांचे, माझे महिलांचे जास्त काही जीवनाला घेऊन काही लालच नसते, काहीच नसते. त्यांना फक्त त्यांच्या घरामध्ये राहणारी जागा आणि त्यांच्या डोक्यावर छत फक्त एवढंच पाहिजे. आणि ते देण्याचं काम जर या देशामध्ये कोणी केलं असेल तर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आणि आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी केले.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.